सो प्रेरणाला आणायला चाललो आणि पाऊस बघा कसला खतरनाक पडतोय. सो डीमार्ट आणि डीमार्टची शॉपिंग आणि आमच्या दोन ट्रॉली, असं होतच नाही कधी. <laughs> बघू शकता सगळं ग्रीन ग्रीन, पाणीच पाणी, काळे काळे ढग आणि समोरच आहे तो आपला सोनगिरी किल्ला. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to another blog from Karjat. Okay, आणि सध्या आपण नंदनवन विलावरती भरपूरच काम करत होतो आणि परत बॅक टू आपण आलो ते आपल्या पहिल्या प्रॉपर्टी म्हणजे सोनगिरी फार्म हाऊसवरती. आणि बघू शकता तुम्ही मागे आपली सोनगिरी. ओके, सध्या खूपच पाऊस पडतोय कर्जतमध्ये आणि त्याच्यामुळे भरपूरच सगळं ग्रीन ग्रीन झालेलं आहे. भरपूरच पाणीच पाणी आहे आणि स्विमिंग पूल पण बघा मस्तपैकी छान. थांबा दाखवतो तुम्हाला. सो बघू शकता तुम्ही आपला सोनगिरीचा स्विमिंग पूल बघा, असं गार्डन छानपैकी ते. आणि तिकडे आपल्या दोन रूम आहेत मोठ्यावाल्या. आणि ते जर आता कार माझी रेडी होते आहे. तिकडे आपलं बॅडमिंटन लहान मुलांचं. आता थोडं आता इकडे पावसाळ्यामुळे सगळं पाणीच पाणी झालेलं आहे, पण लवकरच आता काय एक महिना आहे अजून सप्टेंबरचा आणि त्यानंतर एकदा सुकलं की आपण या समोरच्या ह्याला पण पूर्णच्या पूर्ण ग्रीन कार्पेट मारून घेणार आहे. म्हणजे मस्तपैकी त्याच्यावरतीच क्रिकेट खेळता येईल. सेम ते आपण प्रॉपर्टीला पूर्ण ग्रीन कार्पेट. ओके, आणि स्विमिंग पूल तर आहेच आपला. इथे पण थोडंफार प्लॅन आहे आपला मस्तपैकी सगळं प्लॅस्टर वगैरे करून घ्यायचं, खाली ग्रीन कार्पेट लावायचं. ओके, म्हणजे जे मॅट आपण बाल्कनीमध्ये लावलं ना तसंच काहीसं वगैरे. सो आता सगळं प्लॅनिंग चालू झालं आहे. सप्टेंबर महिना हा थोडा इकडे स्लो असतो. ओके, सो त्याच्यामुळे थोडं कामं वगैरे अजून चांगल्या प्रकारे करता येतात. ओके, सो तरीसुद्धा आपले बुकिंग्स तर आहेत. ओके, पण त्या बुकिंगमध्ये जेवढा वेळ मिळेल तर त्याच्यामध्ये आपण जेवढं होईल तेवढं आपण काम करायचं आहे. या रूमचं पण थोडं काम करायचं आहे. ओके, सो बघा आपला मचाण मस्तपैकी थोडं प्लास्टिक बांधून ठेवतात, कस्टमर आले की मग प्लास्टिक वरती करतात. ओके, जसं बघा बघा हे आता करून ठेवलं आहे आणि बाकीच्या वेळी मग खाली टाकून ठेवतात. ओके, कारण इकडे मग सगळं पाणीच पाणी होतं. ओके, सो तसं काहीचा प्रकार आहे. बाकी बघू शकता सगळं ग्रीन ग्रीन, पाणीच पाणी. आताच चांगलाच पाऊस झालेला आहे आणि काळे काळे ढग आणि समोरच आहे तो आपला सोनगिरी किल्ला, सह्याद्रीतला सोनगिरी किल्ला. आणि आता जरा आपल्याला ना इथून पळावं लागणार आहे. मी आता आलेलो ॲक्च्युली ड्रोन उडवायला इथे. हा सो ड्रोन आहे तिथे, तर ड्रोन आता मस्तपैकी उडवत होतो मी, पण तितका थोडासा पाऊस आला आणि त्याच्याशिवाय आता प्रेरणा पण येते मुंबईवरून. तिची दोन तीन कामं होती तर ती संपलेली आहेत आणि नाव शीच कमिंग आहे, तर तिला मला ट्रेनला पिकअप करायला जायचं आहे. पण त्याच्या आधी आपण जाऊया ते अजून एक राधाई रेसिडेन्सी म्हणून resort आहे. ओके, तर ते पण आपल्याकडेच आहे, तर जाऊया आपण तिकडे आता. चला निघूया आता सोनगिरी, भेटू लवकरच, येतो. सो प्रेरणाला आणायला चाललो आणि पाऊस बघा कसला खतरनाक पडतोय एकदम. समोरचं दिसेनासं झालंय ऑलमोस्ट, एवढा जोरात पडतोय ना. यावर्षी पावसाने मस्त मजाच केली आहे. धुवाधार बघा सगळं पाणीच पाणी झालं. आणि हा काही म्हणजे मिनिटाचा पाऊस आहे, हार्डली 10 मिनिटापूर्वी सुरू झाला आहे आणि सगळं पाणी पाणी करून गेलं आहे. तर या आता आपण जाऊया पुढे karjat स्टेशनला. सो बघा इकडे प्रेरणाला पिकअप केलेलं आहे आपण स्टेशनवरून आणि आता आलोय ते वांजळे वडापावला, की गरमागरम वडापाव खायला. आणि बघा आता आपण आलो ते वदपमध्ये, वदप. आणि हा समोर आहे ना तो वदपचा वॉटरफॉल आहे, दिसतोय का बघा, मस्तच आहे ना वदपचा वॉटरफॉल. थोडं चालत जावं लागतं तिकडे आणि जाऊ आपण कधीतरी वदपच्या वॉटरफॉलला पण. प्लॅन तर आहे, कामातून वेळ मिळाला तर आपण नक्कीच जाऊ. पण तोपर्यंत आता आम्ही आलेलो कामासाठी एका लागली आहे भूक, तर आता या वांदळेचे वडापाव आता खाऊया मस्तपैकी गरमागरम. सो प्रेरणा तर karjatला आली आहे, तर त्याच्यामुळे दिवसाची सुरुवात झाली ते डीमार्टने. Welcome to Karjat DMart. Yes. So आता घरची शॉपिंगच नाही, तर त्याच्याशिवाय थोडं नंदनवन विलाची पण आहे. येस, चला या आतमध्ये जाऊया. सो डीमार्ट आणि डीमार्टची शॉपिंग आणि आमच्या दोन ट्रॉली, असं होतच नाही कधी. <laughs> आणि याच्यामध्ये ही एकच ट्रॉली आहे ना, ही नंदनवन विलाची आहे. ही बघा अशी छोटीशी आहे आणि इकडे आमची ट्रॉली बघा घरची. आणि आता प्रेरणा घेते तिथे डीमार्टमध्ये चीज पॉपकॉर्न जे मला लागतं. कोणाकोणाला आवडतं डीमार्टचं चीज पॉपकॉर्न? हां, येस, ओके. <laughs> सो चीज पॉपकॉर्न खाऊया आणि त्यानंतर मग आपण जाऊया ते आता नंदनवन विलाला. आज बुकिंग आहे, तर त्याच्यामुळे एवढी की जरा गडबड चालली आहे सकाळी सकाळी. तो एकदा आजचं बुकिंग पार पडलं की कसं मग सुरळीत व्हायला लागतं पहिले 2-3 बुकिंग नंतर. So welcome to Nandanvan villa आलो आहेत. आज तुम्हाला जसं बोललो, आज गेस्ट येणार आहेत, तर सगळी आता डीमार्टची शॉपिंग वगैरे झाली आहे, सगळे घेऊन आलो आहे. शेवटचा टचअप चालला आहे प्रॉपर्टीला. ओके, सो बघा एकदम नीट अँड क्लीन, साफसफाई डन. ओके, स्विमिंग पूल पण बघा एकदम नीट अँड क्लीन रेडी आहे. तर थोड्याच वेळात पर्यटक येतील. फक्त तुम्हाला एकच अपडेट द्यायची होती, ती म्हणजे बघा तुम्हाला अंदाज आला नसेल की टेरेस आहे. ओके, तर टेरेसवरती बघा अशी प्रॉपर आता अरेंजमेंट केलेली आहे. ओके, तर याच्यावरती अजून आपण थोडी सेटिंग कॅपॅसिटी पण वाढवू शकतो, कारण इथे चेअर्स ठेवलेले आहेत बघा. ओके, मध्ये आता टेबल्स वगैरे पण आहेत. ओके, तर ते आपण देऊ. ओके, सो टेरेसवरती आता फुल माहोल आहे. आता लाईट्स वगैरे मी ऑन केले आहेत, पण रात्रीचा तर माहोल एकदम भारी वाटतो. तर रात्र पडल्यावरती तर मस्तच लाईट वगैरे लागतात, ते तुम्ही बघितलेलात. ओके, सो असं आपलं टेरेस पण आता रेडी झालेलं आहे. बाकी वी आर ऑलमोस्ट रेडी. आणि घरामध्ये आता आली आहे ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पेशली माझ्यासाठी आणि प्रेरणासाठी, कॉन्टेंट क्रिएशनसाठी, ती म्हणजे इकडे आलं आहे ते वायफाय. आज संध्याकाळी आलो आपण, त्यानंतर मग आधी वायफायचं कनेक्शन करून घेतलं. ओके, कारण तुम्हाला तर माहिती आहे वायफायशिवाय आता इंटरनेटशिवाय काहीच होऊ शकत नाही या जगामध्ये, असं काहीच बिझनेस आहे. आणि जर तुम्ही ओव्हरऑल आमचे सगळे बिझनेसेस बघितले तर ते सगळे सोशल मीडियावरती डिपेंडंट आहेत किंवा सोशल मीडिया मार्केटिंगवरती डिपेंडंट आहेत. So we need internet, so internet is here. आणि मला असं वाटतं इंटरनेट, आणि तुम्ही त्याच्या बाजूलाच बघू शकता एक छोटीशी केबल पण आहे, ती आहे टीव्हीची. पण जनरली मी आजकाल टीव्ही बघणं सोडूनच दिलं आहे, मला वाटतच नाही. मी हार्डली टीव्ही बघतो आणि प्रेरणा पण हार्डली टीव्ही बघते. So that is future. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? टीव्ही कुठे ना कुठेतरी गायब होऊन जाईल का इंटरनेटमुळे? कारण सगळंच आता लॅपटॉपवरती आणि फोनवरती अवेलेबल झालं आहे, मग टीव्ही का बघायचा असा प्रकार झालेला आहे. <laughs> सो कोणाकोणाला असं वाटतं की TV is like dead, म्हणजे मे बी अजून 10-20 वर्षानंतर कोणी टीव्ही बघणार पण नाही. आणि त्याच्याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट आली आहे घरामध्ये, आणि ती म्हणजे आमचा फॅन. ओके, सो हा टेबल फॅन एक मागवलेला, so that we can sit here. आणि ते थोडं कधी कधी गरम होतं. ओके, सो ऑक्टोबर महिना पण येतो आहे, तर त्याच्या आधी म्हटलं हा टेबल फॅन लावून घेऊया, आणि जे इथे बसून मस्तपैकी रात्रीचा गप्पा वगैरे मारता येतील किंवा जस्ट रिलॅक्स असं बसायला एवढं छान वाटतं ना. हो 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 हो.
I am in love with my balcony, okay, असं म्हणावं लागेल आता. Okay, so almost whole house is setup now. आणि आता मी सध्या सगळं चार्ज करतो आहे, कारण आपण निघालो एका ट्रिपला, तर त्याच्याबद्दल आपण बोलूच आता थोड्याच वेळात. Okay, but then yeah, this is the hall. आणि हा सोफा कम बेड तर बेस्ट बाय होता. ओके, म्हणजे आमच्या घरासाठी पण आणि तुम्ही बघितलात नंदनवन विलासाठी पण. तर आता मोस्टली तरी मी हाच बाय करत जाईन, म्हणजे माझ्या प्रॉपर्टीसाठी, resort साठी किंवा विलासाठी किंवा फार्म हाऊससाठी, कारण हा पाहिजे तेव्हा असा फोल्ड करून ठेवता येतो आणि आरामात दोन माणसं कम्फर्टेबली झोपतात त्याच्यावरती आणि हा स्वस्त पण आहे. ओके, याची प्राईस काय असेल गेस करू शकता का तुम्ही? मला कमेंट करून नक्की सांगा. मी डायरेक्टली उल्हासनगरवरून घेतला आहे होलसेल रेटमध्ये, त्याच्यामुळे मला जरा जास्त स्वस्त पडला आहे, पण तुम्ही गेस करून नक्की सांगा याची प्राईस मला. सो ओव्हरऑल म्हणाल ना तर आता आपलं karjatमधलं थिंग्ज आहेत ना, तर थोड्या सेटअप झालेल्या आहेत. ओके, म्हणजे बिझनेसेसचं कसं असतं की कसं पूर्ण कधी सेटअप होतच नाही. Okay, it's a ongoing process, गोष्टी इव्हॉल्व्ह होत राहतात. ओके, पण ओव्हरऑल तुम्ही बघितलात तर आपला सोनगिरी फार्म हाऊस आणि आता आपला नंदनवन विला, हे दोन प्रॉपर्टीज आपल्या आता karjatमध्ये झालेल्या आहेत. ओके, सो एक 6 मंथ्स टाईममध्येच. आणि yes, there is a slight sense of achievement आत्ता मला जाणवतं आहे बोलताना. <laughs> Otherwise I was just busy या सगळ्या गोष्टी सेटअप करण्यामध्ये. But sky is a limit. Okay, I strongly believe that. आणि त्यासाठीच आपण चाललो आहेत आता नवीन जर्नीवरती. ओके, सो प्लॅन आहे की आज रात्री मी निघतो आहे. ओके, सो आता संध्याकाळी मी 1-2 तास झोपलो आहे, कारण आज नाईट ड्राईव्ह करायचं आपल्याला. सो माझा एक फ्रेंड पण मला जॉईन करतो आहे आणि then tomorrow morning we are going to Ratnagiri, रत्नागिरीवरून मग goa, goaवरून मग सावंतवाडी आणि त्यानंतर मग बॅक टू karjat आणि नंतर परत मुंबईला जायचं आहे. So it's gonna be a long long trip आणि बरीच कामं आहेत, बऱ्याच मीटिंग्ज आहेत. I am just going for 3 days म्हणजे असं म्हणू शकतो प्रॅक्टिकली. ओके, कारण उद्याचा सोमवार आणि मंगळवार, because I need to come back, कारण मला बुधवारपर्यंत सकाळपर्यंत मुंबईला पोहोचणं पण आवश्यक आहे. सो 3 डेजमध्ये बरेच शूट्स आहेत, बऱ्याच मीटिंग्ज आहेत, बऱ्याच काही गोष्टी होणार आहेत. ओके, सो त्या मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू अपडेट करत राहीन, थोडं थोडं करेन. ओके, कारण जोपर्यंत गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत, ओके, जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत तुमच्याशी शेअर करण्यात काय पॉईंट आहे. But yes, I have never hide that as a me or as a couple we are very ambitious people. Okay, so काम करत राहायचं, करत राहायचं, एक्सपांड करत राहायचं. Okay, so that's a motto आणि त्याच्यासाठीच आपण निघालो आहे. ओके, आणि उद्या परत एकदा आपला जो प्रवास होणार आहे तो आपल्या मुंबई goa हायवेवरून. हां, पण ऑफकोर्स मी karjatवरून निघतो आहे आणि I think we will be able to leave by 2-2:30 इथून. तर त्याच्यामुळे एक पहिला जो 3-3.5 तासाचा प्रवास आहे तर तो तर काळोखातच होईल आणि त्यानंतर मग कुठेतरी उजाडल्यावरती मी तुम्हाला ब्लॉगमध्ये जे काही मुंबई goaचं ॲट प्रेझेंट सिच्युएशन आहे तर तिथं तुम्हाला दाखवेनच. आणि प्लस जो रात्रीचा जो एक्सपिरियन्स होता तर त्याच्यामध्ये पण जे कळेल मला तर त्याच्यानुसार मी तुम्हाला नक्की टिप्स देईन, कारण तुम्ही बरेच जण आता हार्डली काही दिवसामध्ये गणपतीसाठी गावाला जाणार आहात, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते युजफुल होईल. मला पण माझ्या मित्रांचे ऑलरेडी कॉल यायला लागलेले आहेत, अरे बघा what is the situation. मला असं वाटतं आता मी कुठेतरी काय म्हणणार, एक मुंबई goa हायवेच्या रस्ते अपडेट्सबद्दल एक्सपर्ट झालो आहे. सो मला माझेच मित्र कॉल करून विचारत असतात की अरे बाबा काय सिच्युएशन आहे, कुठे खराब आहे, ऑल ओके ना, जाऊ ना की वरतून जाऊ काय. तर ते पण मी तुम्हाला या येणाऱ्या ब्लॉग म्हणून तुम्हाला ते सगळं कळून जाईलच. आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे ओके, सो आपला एक चॅनल मी मध्ये स्टार्ट केलं, थिंक अँड टॉक चॅनल, आणि त्याचं आपण एक नाव ट्विस्ट केलं आहे, त्याचं नाव आपण चेंज केलं आहे Pragat Loke talks. ही जस्ट एक अपडेट होती, मला शेअर करायचं होतं, कारण initially I thought I will start something like a podcast kind of channel, but मला असं रिअलाईज झालं आहे की I won't be able to do that, okay, podcast channel, कारण तेवढा माझ्याकडे वेळ नाही आहे आणि वेळेचीच कमतरता आता सध्या जाणवते, because I am into multiple businesses. तर त्याच्यामुळे I think मला असं वाटतं rather than having a podcast, okay, what I will do की जे मी वेगवेगळ्या पॉडकास्ट थ्रू किंवा माझ्या बुक्स थ्रू किंवा जे पण काही मी नॉलेज ॲक्वायर करतो, तर त्याच्यातून जे काही सार आहे, ओके, तर ते मी तुम्हाला Pragat Loke talks या चॅनल थ्रू सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. बघा, माझं जीवन मला असं वाटतं सध्या बिझनेस अराउंड रिव्हॉल्व करतं, पण ॲट the same time माझे जे इंटरेस्ट राहिले आहेत, सो मेजरली बिझनेस तर आहेच, त्याच्याशिवाय हिस्ट्री आहे, पॉलिटिक्स पण आहे. I follow politics, खूप थरोली फॉलो करतो. ओके, मला पर्सनली इंटरेस्ट नाही पण मी फॉलो करतो because it affects our economy, it affects our businesses, आणि त्याच्यामुळे ते मी फॉलो करतो. आणि त्याच्याशिवाय टेक्नॉलॉजी रिलेटेड ज्या अपडेट असतात, ओके, आणि ओव्हरऑल आता माझी जी जर्नी राहिलेली आहे, ओके, थोडाफार सक्सेसफुल आहे मी असं म्हणावं लागेल. तर त्या अनुषंगाने I would love to म्हणजे गाईड करायला की somebody who is starting from zero, okay, तुमचं एज 18 आहे, 20 आहे, 24 आहे, 30 आहे, 32 आहे किंवा 40 आहे, आणि जर तुम्हाला बिझनेसमध्ये काही करायचं आहे, ओके, सो जेवढा माझा एक्सपिरियन्स राहिला आहे तर त्याच्यातून मी तुम्हाला गाईड करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि त्या रिलेटेड पण व्हिडिओज आपण Pragat Loke टॉक्सवरती बनवणार आहोत. स्पेशली फिनान्शियल मॅनेजमेंटबद्दल पण आपण बरेच व्हिडिओ बनवू, because me mutual fund broker पण आहे आणि रिअल इस्टेटमध्ये पण इन्वॉल्व आहे. ओके, सो बँक्समध्ये पण काम केलं आहे. ओके, सो मला असं वाटतं तो गायडन्स कुठे ना कुठेतरी लोकांना नक्कीच हवा असतो, तर त्याच्याबद्दल पण आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत. ओके, पण जरा मला फुरसत मिळू दे and then we are on. Okay, maybe अशीच काहीशी सेटिंग असेल, थोडीशी लाईट मे बी वाढवावी लागेल, that's it. थोडी लाईट वाढली की ऑन. मला असं वाटतं ही लाईट पण डिसेंट आहे ना, मला कमेंट करून नक्कीच सांगा. अजून एक ट्यूबलाईट आहे आपल्याकडे, हो, I think नाही, ही जास्त जास्त झाली लाईट, एक वॉर्मनेस निघून जातोय. सो I think समोरून फ्रंटल लाईट जरी एक आली, ओके, मे बी मी रिंग लाईट वगैरे पण घेऊन येईन आणि बघूया, सेटअप करू आणि त्यानंतर मग व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. Pragat Loke टॉक्सचे पण, ते पण लवकरच येतील. आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.